Swami Samarth, welcome to Bhagyashree's kitchen. तर आज आपण बघणार आहोत छोलेची रेसिपी. हे छोले आपण एकदम हॉटेल स्टाईल बनवणार आहोत. तर रेसिपी सुरू करण्याआधी भाग्यश्री किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका व लाईक, कमेंट, शेअर करा. चला मग सुरू करू आपल्या रेसिपीला. इथे सर्वप्रथम आपण खडा मसाला घेत आहोत. त्यासाठी एक दालचिनी, लवंग, वेलदोडे घेणार आहोत. आता चहापत्ती आणि ते खडे मसाले आपण एका पोटलीमध्ये बांधणार आहोत. ही माझी किचनमध्ये वापरायचंच कापड आहे, ते मी त्याच्यामध्ये पोटली बांधलेली आहे. आता आपण ओव्हरनाईट भिजवलेले छोले, त्यातले छो थोडेसे छोले मी इथे वाटीत काढून ठेवलेले आहेत व बाकीच्या छोले कुकरमध्ये घालून त्यामध्ये पाणी ओतून आपण जी पोटली बनवली होती ती त्यामध्ये ठेवून मीठ घालून चांगलं शिजवणार आहोत. बघू शकता आता कुकरचं झाकण लावून आपल्याला मोठ्या गॅसवर एक शिट्टी व कमी गॅसवरती दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तोवर आपण इथं मसाला करू. मसाल्यासाठी आपल्याला आलं, लसूण, कोथिंबीर आणि आपण जे मगाशी भिजवलेले छोले काढून ठेवले होते ते हे सर्व वाटण आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. जास्तही बारीक करायचं नाही, आपल्याला थोडंसं असं खरबरीत ठेवायचं आहे. आता आपले छोले शिजलेले आहेत, बघू शकता. आता ही पोटली मी साईडला काढून ठेवत आहे. छोले आपले चांगल्या प्रकारे शिजलेले आहेत व चहापत्तीमुळे बघू शकता कलरही किती छान आलेला आहे. आता एका गॅसवरती आपल्याला कढई ठेवायची आहे. कढईमध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक छोटा तुकडा दालचिनी व दा तमालपत्री घालायची आहे. ते चांगलं परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक मोठा बारीक चिरलेला कांदा यूज करायचा आहे. तोही आपल्याला चांगला लालसर असा भाजून घ्यायचा आहे. तो चांगला परतल्यानंतर त्यामध्ये आपण बनवलेलं वाटण आपण त्यामध्ये घालायचं आहे. वाटणही आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. वाटण चांगलं परतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये काही बेसिक मसाले ॲड करायचे आहेत. त्यामध्ये लाल तिखट, chole masala, हळद आणि धने पावडर हे बेसिक मसाले आपण बऱ्यापैकी सगळ्यामध्ये वापरतो. हे आपल्याला घालून त्यामध्ये चांगलं परतायचं आहे. मसालेही चांगले परतल्यानंतर त्याला साईडून तेल सुटायला लागल्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक मोठा बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो तुम्ही हवे तर पेस्टही करून घेऊ शकता. आता आपल्याला हे चांगल्या प्रकारे परतायचं आहे. त्यामध्ये आपल्याला मीठ, कोथिंबीर, मीठ आपल्याला फक्त एवढ्या मसाल्याला पुरेल एवढंच घालायचं आहे, कारण छोल्यामध्ये ऑलरेडी आपण मीठ घातलेलं आहे. त्यामुळे कोथिंबीर व थोडंसं मीठ घालून आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे. नंतर ते चांगलं परतल्यानंतर आपण जे छोले शिजवून घेतले होते त्यामध्ये आपल्याला हे ॲड करायचं आहे. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार त्यामध्ये पाणी जास्त कमी करू शकता.
मी इथे जास्त छोले पातळ चांगले लागत नाहीत, त्यामुळे मी इथे थोडे ग्रेव्हीचे छोले बनवत आहे. तर आपल्याला आता हे चांगले उकळून घ्यायचे आहेत व चांगलं उकळल्यानंतर त्यातलं पाणी आटल्यानंतर आपल्याला एका तेला तेल गरम करून त्यामध्ये जिरे, मिरची आणि लसूण चिरलेला बारीक याची फोडणी द्यायची आहे. बघू शकता आता हे आपल्याला दिलेली फोडणी छोल्यामध्ये ॲड करायची आहे व चांगला असा तडका द्यायचा आहे. हे चांगल्या प्रकारे तडका बसल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा परतून छोले चांगलं ते मिक्स करून एक पाच ते दहा मिनटं छोले चांगले शिजवून घ्यायचे आहेत. नंतर गार्निश करण्यासाठी वरून कोथिंबीर टाकायची आहे व कोथिंबीर चांगली मिक्स करून तयार आहेत आपले हॉटेल स्टाईल एकदम टेस्टी आणि झटपट असे होणारे छोले. तर बघू शकता किती छान छोले झालेले आहेत. हे छोले तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करा व अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी भाग्यश्रीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका व माझ्या व्हिडिओचे अपडेट हवे असतील तर साईडची बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.